सध्या मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर होत चाललाय आणि त्यामध्ये विशेषतः मातीतील जे जीवाणू आहेत ते नष्ट होत चालले. त्यासाठीच गांडूळखत निर्मिती प्रकल्प हा महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो नमस्कार, मी काव्या skillgati आणि कृषी काव्या ॲग्रो vermicompost यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ऑनलाईन ट्रेनिंग सेशन जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर या ट्रेनिंगमध्ये हे खत तयार कसे करायचं, गांडूळ खताचे महत्त्व काय आहे, खत तयार करत असताना काय काय काळजी घ्यायची, कोणकोणत्या पद्धती आहेत तयार करत असताना, कोणत्या जातीचे गांडूळ आपल्याला खत घ्यावे लागतात, हे कुठून उपलब्ध होतात, बेड तयार झाल्यानंतर साधारण त्याची काढणी असेल, हार्वेस्टिंग झाल्यावर बेडचे बॅग पॅकेजिंग असेल, त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन असेल, सोबतच आपण याचं मार्केटिंग कसं केलं पाहिजे, यामध्ये आपल्याला कोणकोणत्या सर्टिफिकेशनची गरज आहे किंवा आपल्याला बँक लोन कसं उपलब्ध होतं, तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये अवेलेबल होईल. तर मित्रांनो, या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये तुम्हाला सहभागी होण्यासाठी प्ले स्टोअरवर skillgati हे ॲप आहे जे तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. हे अगदी सिम्पल लँग्वेजमध्ये असणार आहे. सोबतच तुम्हाला ऑनलाईन सर्टिफिकेशन दिलं जाईल. तसेच महिन्यातून एकदा लाईव्ह सेशन होईल ज्यामध्ये तुमचे डाऊट्स जे आहेत ते क्लिअर होतील आणि तसेच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील मी तुमच्याशी जोडले गेले जाईल, जेणेकरून तुमच्या ज्या शंका आहेत त्या मला तिकडे क्लिअर करता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा गांडूळखत निर्मिती प्रकल्प सुरू करायचा असेल तर ऑनलाईन प्रशिक्षणासाठी प्ले स्टोअरवर जे skillgati ॲप आहे ते नक्कीच डाउनलोड करा आणि या प्रशिक्षणामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.